Brought to you by Tecno Spark 20 series smartphones.
त्याचं तर थुतारच हाणलं पाहिजे लगेच त्या मानणार जे एका पक्षाचं काम करतो. हे मराठ्याचे का डोळे गेले का इथं? मराठ्याचं काय आमचे बेजरी चालली पळू पळू त्याचं का मी उद्या कोणाला फायदा होणार आहे आणि कोणाला तोटा होणार आहे तुमच्या प्रेसमध्ये 4-5 वाजता सांगतो, मग त्यांना कळत हे कोणाच्या गळ्यात साप आहे.
आता काही असं म्हणायला अडचण नाही की पॉझिटिव्ह निर्णय उद्या होणार आहे तुमच्याकडून.
नाही काही होऊ शकतं. मी हे बघा, मी समाजासोबत हे म्हणल्याच्या नंतर भावनेच्या आरी जाऊन निर्णय मी नाही घेऊ शकत. उद्या सगळा अहवालावर खेळ आहे, सगळा खेळ अहवालावर. तुम्हाला काय काम सांगितलं आहे, तुम्ही इथून जायचं, 3 आणि 4 लाख लोक आले म्हणून मी भावनेच्या आरी जाऊन निर्णय घ्यायचा आणि तिकडं करोडो मायबाप राहिलेला त्यांना जरी विश्वासात नाही घेतले ते बदाबद पडते ना सगळे, एक बी राहणार नाही. डिपॉझिटाचा विषय नाही, मतदानसुद्धा मोजू नका म्हणते आपलं. ही रिअल परिस्थिती. मायबापाला विश्वासात गावात करोडो समाज आहे, त्यांना जाऊन 3 प्रश्न विचारायला सांगितलेत. मराठ्यांनी आपण राजकारणात जायचं का, आपण एकच उमेदवार द्यायचा का, आणि आपण निवडणुकीत उतरायचं का? ह्या 3 विषयात त्यांना मतं घ्यायचे सांगितलेले आहेत. ते मतं उद्याच्याला येतील, काय मत आहे समाजाचं हा की नाही त्यावर भूमिका स्पष्ट होणार. सगळ्याच्या मताचा 100% यावेळेस आदर होणार. नाही म्हणले म्हणून त्यांना डावललं जाणार आणि हा म्हणले म्हणून त्यांना ॲक्सेप्ट केलं जाणार असं होणार नाही. सगळ्यांचा उद्या दिवसभर सगळा विचार करून 100% निर्णयाच्या मताकडं आपण जाणार आहे. फक्त एकच सांगतो, मी राजकारणात असो अथवा नसो, मराठ्यांच्या आरक्षणाला मराठ्यांना धक्का नाही म्हणजे नाही, काही गरज नाही. राजकारणात गेलोत म्हणून आरक्षण मिळणार आहे आणि नाही गेलो म्हणून मिळणार नाही, हे मराठ्यांना मी माझ्या सिद्ध करून दिलेलं आहे. राजकारण नसतानाही 70 ते 75% मराठ्यांना आत्तापर्यंत आरक्षण मिळवून दिले. आत्तापर्यंत मला काय देणं घेणं नाही त्या राजकारण फिजकारणाचं, काय देणं घेणं. पण आता समाजाची इच्छा आहे, उद्या सगळा त्याच्यावरती पिक्चरच क्लिअर होणार आहे. पण समाजाची माती होईल असं पाऊल आपल्याकडून उचललं जाणार नाही, कारण माझा गोरगरीब मराठा समाज इतका झुंजला आहे रात्रंदिवस रस्त्यावरती. राजकारणापायी मी समाज संपू देणार नाही.